मित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण मी घेऊन येत आहे. मी हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे संतवारी. हे पुस्तक अगदी सुंदर आहे. ह्या पुस्तकाचे नाव संतवारी आहे. संतवारी होतं म्हणून मी ह्या पुस्तकाचे एक दोन पान चाळले. त्यामध्ये सगळे संतांविषयीच कविता होत्या. नंतर मी हे पुस्तक माझ्या हातात धरलं आणि मी घरी नेलं. हे पुस्तक मी वाचू लागले तेव्हा मला खूप हे पुस्तक आवडलं. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकाचे नाव आहे संतवारी. ह्याचे ह्याचे कवी आहे सुजित कदम. ह्या पुस्तकाचे प्रकाशन केलेले आहे देविदास लिम लिमजे आणि ह्या पुस्तकाचे प्रकाशन क्रमांक आहे एक. ह्या पुस्तकाची किम ह्या पुस्तकाची किंमत आहे दोनशे वीस रुपये. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकाची ह्या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे एकशे एकावन्न. मित्रांनो, ह्या पुस्तक मला फार आवडलं आणि ह्या ह्या पुस्तकाच्या मलपृष्ठावर फार छान चित्र दिलेलं आहे. म्हणजेच संत तुकारामाचे ह्याच्यावर चित्र दिलेलं आहे आणि मलपृष्ठावर मिलिंद सुधाकर जोशी यांनी संतवारी या पुस्तकांविषयी थोडीशी माहिती लिहिलेली आहे. मित्रांनो, मी जेव्हा हे पुस्तक हातात धरलं होतं तेव्हा मी प्रथम हीच माहिती वाचली, कारण जे ह्या पुस्तकांविषयी छान छान वाक्य लिहिलेले आहेत ते मला ह्याच्यामधून कळालं. आणि आणि मित्रांनो, ह्या पुस्तकाची ह्या पुस्तकाची ह्या पुस्तकामधील कविता आहेत एकूण एकूण कविता आहेत अडोतीस. त्या सगळ्या कविता मला फार मनापासून आवडल्या आणि ह्याच्यामध्ये मनोगत तर मला फारच आवडलं, कारण ह्या पुस्तकाविषयी कोणी काय मनोगत लिहिलेले आहेत ते मला ह्याच्यामधून कळाले. आणि ह्या पुस्तकाचे मनोगत लिहिलेले आहेत सुजित कदम सरांनी. मित्रांनो, हे हे सर फार छान कवी कवी आहेत आणि हे ह्यांनी जे ह्याच्यामध्ये कविता मांडलेल्या आहेत त्या मला मनापासून आवडल्या. आणि ह्या पुस्तकाच्या दोन तीन पेज जेव्हा मी जेव्हा दोन तीन पेज मी वाचले आणि ती म्हणजे पुढं वाचत गेले तेव्हा मला एक अर्पण पत्रिका दिसली, ती मला फार आवडली. ती म्हणजे जगात अवतरलेले सर्व संत आणि माझ्या आयुष्यात प्रेमाचं सगळ्यात मोठं देणं दिलेल्या आईवडिलांस अर्पण. हे मला फार आवडलं. मित्रांनो, ह्याच्यामधील एक कविता एक कविता मला फार आवडली. ती कविता म्हणजे संत गोरोबा कुंभार ह्यांची ती कविता मला फार आवडली. ते त्या कवितेमधला मला एक कडवं फार आवडलं, तो म्हणजे संत गोरोबा काकांचा फार मोठा अधिकार, संत गोरोबा काकांचा फार मोठा अधिकार, घेता परीक्षा संतांची होई सग होई सगुण साकार, होई सगुण साकार. हे कडवं मला फार आवडलं. आणि जेव्हा मी ह्यामध्ये संतांची ते नावं वाचत होते तेव्हा त्या संतांची नावं मला अजून माझ्या डोळ्यापुढून गेले. आणि ह्या पुस्तकात असं एकही एकही कविता नाही की जी मला आवडली नाही. ह्यामधील सगळ्या कविता माझ्या आवड मला माझ्या आवडत्या झाल्या आहेत. आणि सुजित कदम सरांनी हे पुस्तक आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार ह्यामध्ये पाठवलं आहे. हे पुस्तक मला फार आवडलं.
आणि ह्या पुस्तकामध्ये जितक्या जितक्या ज्ञानाच्या गोष्टी आहेत त्या पण मला फार आवडल्या. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकाच्या लास्टच्या पेजवर एक फोटो दिलेला आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे, विठ्ठू माझा लेकूरवाळा संगे भक्तीचा माळा, भक्तांचा माळा. हे मला फार आवडलं. मित्रांनो, ह्याच्यामधील दर कविता आहे की शे त्या सगळ्या मला आवडल्या. आणि ह्याच्यामध्ये सुजित कदम सरांचे परिचय सुद्धा दिलेला आहे. ते परिचय मी वाचला आणि मला कळाले की ते कुठल्या गावात राहतात, त्यांचं पूर्ण नाव काय, असं मला ह्याच्यामधून कळालं. आणि त्यांचं छोटंसं पुस्त छोटंसं फोटो पण ह्याच्यामध्ये दिलेला आहे, ते फोटो मी पाहिला. मित्रांनो, ह्या पुस्तका हे पुस्तक जेव्हा मी वाचत होते ना तेव्हा मला इतका आनंद झाला की मी बेडका सारखे बेडकासारखी फुगले असं मला वाटू लागलं. आणि आणि डॉक्टर बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जशी पुस्तकांची आवड होती तसंच मला पण आता पुस्तकांची आवड झाली आहे. कारण ह्याच्यामध्ये जे इतके छान छान संतांविषयी कविता दिलेल्या आहेत त्यामधल्या काही संतांचे मी पाठसुद्धा वाचलेले आहेत. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही आपल्या डोळ्याखालून काढून घ्या, कारण ह्यामधील जे कविता आहेत तुम्हाला नक्कीच समजतील. जशा मला ह्या कविता समजल्या तशा तुम्हाला पण समजतील. नक्कीच हे पुस्तक वाचा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. धन्यवाद.